नमस्कार मित्रांनो, हे दोन संकेत मिळाले तर समजून जा तुमचं प्रेम तुमची आठवण काढत आहे. कधी चुकूनही तुम्ही तुमच्या जवळच्यांबरोबर भांडू नका. जरी जिंकला तरी हारणार. निभवणारे दोन्ही कट्टर असतील तर कोणतंच नातं नाकाम होत नाही. खरं बोलून एखाद्याचं मन दुखलं तरी चालेल, पण खोटं बोलून कोणाची फसवणूक करू नका. नात्यांसाठी वेळ काढत जा, नाहीतर वेळ तुमच्यामधून नातं काढून घेईल. भलेही तुम्ही कितीही चांगले असाल, पण असं नाही होणार की तुमच्यावर सगळे खुश आहेत. जर हे दोन संकेत तुम्हाला मिळत असतील तर समजून जा मित्रांनो, तुमची आवडती व्यक्ती तुमची आठवण काढत आहे. नंबर 1, तुम्ही तुमच्या कामात व्यस्त आहे आणि अचानक तुम्हाला त्या व्यक्तीची खूप जास्त आठवण येते, तर समजून जा तुम्हाला ती व्यक्ती मिस करत आहे. नंबर 2, तुम्ही नजरअंदाज करूनही सारखं सारखं त्या व्यक्तीचं नाव तुमच्या समोर येतं, तुमचं मन अचानक बेचैन होतं, तेव्हा समजून जा मित्रांनो, ती स्त्री मनापासून तुमची आठवण काढत आहे किंवा ती मनापासून आवडणारी व्यक्ती तुमची आठवण काढत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा हे विनंती करते.